नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचारी होणार श्रीमंत, लवकरच मिळणार 2,18,000 रुपये, जाणून घ्या डिटेल्समध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आता मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी तिजोरीची पेटी उघडणार आहे, ज्यांचा फायदा मोठ्या प्रमाणात लोकांना होणार आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांची 18 महिन्यांची प्रलंबित डीए थकबाकीची रक्कम सरकार जाहीर करणार आहे, अशी चर्चा वेगाने सुरू आहे. जर सरकारने हे केले तर ते बूस्टर डोस सारखे होईल, ज्यामुळे प्रत्येकाला मोठी मदत होईल. याशिवाय सरकारकडून डीए मध्येही वाढ करण्यात येणार आहे, त्यामुळे मूळ वेतनात विक्रमी वाढ होण्याची शक्यता आहे. या दोन्ही भेटवस्तूंबाबत सरकारने अद्याप अधिकृतपणे काहीही सांगितले नाही, मात्र ही बातमी मोठी भेट असेल असा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे. 1 कोटीहून अधिक कुटुंबांना याचा फायदा मिळणे, लाभ मिळणे शक्य असल्याचे मानले जात आहे. डीए मध्ये इतकी वाढ होणार आहे. केंद्र सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डीए मध्ये सुद्धा 4% वाढ करणार आहे. यानंतर 15% पर्यंत वाढेल, ज्यामुळे मूळ वेतनात बंपर वाढ होईल. मात्र सध्या सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 46% डीएचा लाभ देत आहे. आता डीए वाढला तर मजा पुन्हा येणार आहे हे नक्की. जर आता डीए वाढवला तर त्याचे दर 1 जानेवारी 2024 पासून लागू मानले जातील, ज्यामुळे सुमारे 1 कोटी कुटुंबांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. सरकारने अद्याप अधिकृतपणे काहीही सांगितलेले नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्स फेब्रुवारी महिन्यात डीए वाढवण्याचा दावा करत आहे. असं असलं तरी डीए दरवर्षी दोनदा वाढवला जातो, ज्याचे दर 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून लागू केले जातात. लोकसभा निवडणुकीपूर्वी ती मंजूर होणार हे निश्चित मानले जात आहे. तुम्हाला लवकरच डीए थकबाकीचा लाभ मिळेल. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डीएचे रखडलेले पैसेही लवकरच मिळू शकतील, ज्याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. सरकार खात्यात 18 महिन्यांच्या डीए थकबाकीचा लाभ होईल, ज्यामुळे मोठी कपात होईल. केंद्र सरकारने सन 2020 ते 2021 पर्यंतचे डीए थकबाकीचे पैसे पाठवले नव्हते. त्यानंतर कर्मचाऱ्यांची मागणी होती. आता त्यावर शिक्कामोर्तब करणे शक्य आहे, जे मोठ्या भेटवस्तूसारखे असेल. तसे झाल्यास उच्चस्तरीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात 2,18,000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.